आता अपेक्षा आहे गोरगरिबांना की आंबेडकर साहेबांनी ही जी गरिबाची लाट आली, गरिबांना न्याय देण्यासाठी एकत्र राहिलं पाहिजे. आणि तीच अपेक्षा आम्हाला सुद्धा आहे की त्यांनी गोरगरिबांच्या बाजूनं राहिलं पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी, कारण संधी आली आता गोरगरिबांना सत्ता काबीज करण्याची.
लोकसभा
ते का नाही घेतं मला नाही माहिती, पण मला
तुमचा फायदा झाला नाही असं दिसतंय ना त्यांना.
मला एक गोष्ट माहिती आहे बघा, मला जेवढं होतं एक लेकरू म्हणून मी काय लय मुरब्बी नाही आहे राजकारणात, मला जितका सन्मान करायचा मी तेवढा केला. मी दोनही गाद्यांना त्यावेळेस सांगावं वाटलं, मी सांगितलं की सन्मान केला पाहिजे गादीचा. तसंच आंबेडकर साहेबांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशज जे आहेत त्यांचाही सन्मान केला पाहिजे, मी सांगितलं. मी असं झालं का यांच्या प्रचाराला गेलो आणि त्यांच्या गेलो नाही किंवा यांच्या गेलो असं गेलो नाही. मला जितका सन्मान करायचा होता तितका मी केलेला आहे. परंतु आता ते का झालं कसं झालं त्याचं विश्लेषण ते त्यांनाच माहिती, ते राजकारणात मुरब्बी. पण आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आणि मागंही केला होता, कारण ते महामानवांचे वंशज. पण आता ते असं का करतायत हे मात्र आमच्यासाठी शॉकिंग, कारण ते गरिबांचा लढणार आहे, वंचितांच्या बाजूने अन्यायाच्या बाजूने ते उभा राहतात. आता अपेक्षा आहे गोरगरिबांना की आंबेडकर साहेबांनी ही जी गरिबाची लाट आली, गरिबांना न्याय देण्यासाठी एकत्र राहिलं पाहिजे. आणि तीच अपेक्षा आम्हाला सुद्धा आहे की त्यांनी गोरगरिबांच्या बाजूनं राहिलं पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी, कारण संधी आली आता गोरगरिबांना सत्ता काबीज करण्याची.
लोकसभा.